सगळीकडे कानाखालीची चर्चा आहे. अर्थात बिग बॉसमध्ये 24 तासाच्या फुटेजमधलं आम्हाला अगदी थोडं बघायला मिळतं. तुझ्याकडनं आत्ता जाणून घ्यायला आवडेल की नेमकं काय घडलं होतं.
आता जे घडलं I think ते सगळ्यांसमोरच आहे. डेफिनेटली ते it's true की मी कानाखाली मारली तिच्या, पण हे पण सत्य आहे की तिने आधी मारलेली आणि ती युजली असं करते, ती कोणत्याही टास्कमध्ये ना धक्काबुक्कीच्या नावाखाली तुम्हाला एक हात लावून देणार किंवा अच्छा त्या अंकिताला छातीवरच बुक्क्या मारणार जोरात आणि म्हणणार मी धक्काबुक्की स्वतःला डिफेंड करत होती. ते एक हे पण पाहिलं असेल तुम्ही की पांघरून ओढण्याच्या याच्यात तिने मला लात मारलेली आणि म्हटलेलं की मी स्वतःला डिफेंड करत होती पाय मारून तुला फक्त. तर this is what she does. आणि बापावर पण ती गेली होती माझ्या, जे मला नाही वाटत की कोणी सहन करणार. डेफिनेटली माझा हात उगारणं was not right, but it was just a reflex action which was still wrong, but like I became Nikki for a minute.
पण आता तू ते करून बाहेर आली आहेस आणि लोक म्हणतायत की आत्ता जर बाहेर यायचंच होतं तर अजून 2-4 मारून यायला पाहिजे होतं, तर तुला आता मनात असं वाटतंय का यार तो चान्स घ्यायला पाहिजे होता?
डेफिनेटली नाही, कारण की मी ते स्वतःसाठी जेव्हा ते नॅचरल रिॲक्शन झालं तेव्हा मी तो रिॲक्शन दिलेला आहे. आता जर जनतेचं रिॲक्शन पाहून, त्यांचं प्रेम पाहून मला मनापासून वाटतं की अरे बरोबर आहे, कारण की लोकांनी पण मला रिलेट केलं, त्यांना पण वाटलं की अरे हिनी करायला पाहिजे होतं आणि thank you सगळ्यांना सपोर्टसाठी. बट त्या पॉईंटला ना जर तुम्ही अजून 2-3 जाऊन आतमध्ये तिला आता मारून येणार तर तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये काही फरक नाही राहणार. करू का म्हणजे असं थोडंसं याच्यामध्ये काय तिच्यासारखं धक्काबुक्कीमध्ये नाही, निक्की नाही आहे ते.
नाही, पण एक प्रश्न आहे सगळ्यांना असा आहे की एक दोन सेकंदामध्ये ते जे काय घडायचं ते घडलं. तो तर तिच्या मुस्काडीत मारली म्हणतात सगळे, पण तशी चापटी मारली सेकंदात घडून गेलं का, जसं आपण भांडण सणसणीत ठेवून देतो ना एखादी, तसं मारलं, काय झालं नक्की बंद दाराआड?
सणसणीत ठेवून दिलं खूप खूप जोऱ्यात.
पण मग
म्हणजे I shouldn't laugh on this, but because right now I feel guilty about it की मी कोणावरही हात उगारणं चुकीचंच आहे. पण आता जे तुमचा जो प्रश्न होता त्यात सणसणीत लावून दिली की असं तसं, it's a little funny. Of course definitely त्या पॉईंटला मी खूप हीट ऑफ the मोमेंटमध्ये ते झालेलं माझ्याकडनं. येट अगेन मी म्हटलं की मी निक्की नाही आहे म्हणून ते मी नव्हतं करायला पाहिजे. 1 महिन्याचा 2 महिन्याचा तो जो संयम मी धरला होता, I was like keeping it inside, I shouldn't have let it outside. But even though violence is wrong, but Nikki deserved it.
पण मग निकीनी जेव्हा तुला लाथ मारली, निकी जेव्हा तुझ्या गालावर असं तुला प्रोवोक करत होती, ते सगळं व्हिडिओमध्ये दिसलेलं आहे किंवा बिग बॉस हे लोक बघतात त्यांनी पण ते बघितलेलं आहे. पण मग तेव्हा तुमच्याकडनं जेवढा निकीने हा मुद्दा उचलून धरला की हा व्हायलन्स आहे, व्हायलन्स तर तो पण आहे लाथ मारणं, मग तुला असं वाटतं का तुझ्याकडनं तू कुठेतरी कमी पडलीस की तो मुद्दा तू लावून नाही धरला बिग बॉसच्या घरामध्ये?
नाही, मी म्हणूनच म्हणते की Nikki deserved it, कारण की असं नाही आहे की कोणी पण इकडे व्हायलन्स डिझर्व करते. मी पण डिझर्व नाही करत. व्हायलन्स नाहीच व्हायला पाहिजे, कोणत्याच प्रकारे नाही व्हायला पाहिजे. पण जेव्हा ते माझ्यासोबत होत आहे तेव्हा काही ॲक्शन्स मला असं वाटतं जेन्युअनली तिच्यावर घ्यायला पाहिजे होत्या. जसं माझ्यावर ॲक्शन घेतली आणि त्याचा मी पूर्णपणे रिस्पेक्ट ठेवून घराच्या बाहेर आली डिग्निटीने. That's what should have happened with Nikki, हे माझं म्हणणं आहे.
पण.